करा.
एक अतिशय चांगली कुस्ती आहे. बाळू बोडके, प्रदीप ठाकूर. बघा, ब ब ब. ही कुस्ती प्रणव रासकर आणि खोपडे पॉइंटवर आहे. मोहन नाना खोपडेंचा चिरंजीव आहे ह्यो. छटी पकडायची नाही, बाहेर जायचं नाही, पंचांचा नियम.
बाहेरचा गुण दिला जाणार नाही, प्रॉपर कब्जा पाहिजे आणि पंचाचा निर्णय अंतिम आहे. पलीकडं संग्राम बाबरनं कब्जा घेतलेला आहे आणि या तीनही कुस्त्यांवरती, बाळू बोडकेच्या कुस्तीवरती दळवी परिवाराचे 11,000 रुपये. हो, न थकता न थांबता करा की टाळ्या. बाळू बोडके म्हणतात त्याला. ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चॅम्पियन आहे, महाराष्ट्र केसरी चॅम्पियन आहे. शबास. युवराज दरेकरांचे बाळू बोडकेच्या कुस्तीवर 2000 रुपये. अरे बाप रे बाप.
अरे बाबा.
धोबी लावण्याचा प्रयत्न होता, तिथंच बाहेर चिलावत होता प्रदीप. आणि निकाल.
बच गयो.
करा की टाळ्या. खट आणि काटा कुस्त्या. कुस्ती करणाऱ्याचं कौतुक आहे, कुस्ती जोडणाऱ्याचं कौतुक आहे, कुस्ती पाहणाऱ्याचं कौतुक आहे आणि कुस्तीवरती देणगी देणाऱ्या देणगीदारांचं कौतुक आहे. पैसा कुठे आणि कसा खर्च करावा याचं जाण आणि भान असावं लागतंय. ती जाण आणि भान असणारी मंडळी आंबेगावमध्ये आहे. नाही ते एका रात्रीमध्ये लाखो रुपये उधळून दुसऱ्या दिवशी पापाचा धनी होणारी काय कमी नाही. ओ, कुठं उडवते ते वेगळं सांगायला नको. इथं प्रत्येकानं आपल्या वाड वडिलाच्या स्मरणार्थ आणि निकाल करा की टाळ्या पुन्हा एकदा.
पैसे फिटले गाववाल्यांचं.
शबास.
आता तर हळूहळू रंग आलेला आहे.
अरे बाप रे बाप!
ये हो गया, बल्ले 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 बल्ले.
ओ, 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 ओ.